आंब्याच्या वृक्षाची छाया कशी आहे? वत्सल आहे, अशी माझी माता आहे. बी लावलं, रोवलं बी, मशागत करावी लागते. विविध प्रकारच्या जमिनीची विविध प्रकारची मशागत पद्धत आहे, वैज्ञानिक आहे. सगळ्या भारतामध्ये ट्रॅक्टर फिरवून जमीन गेली ना वाहून, आणखी लवकर वाहून गेली. बियाणांचे दोन हजार जाती विविध, एक एक बियाणं घेतलं, ज्वारी घेतली तर विशिष्ट प्रकारची ज्वारी, एक दगडी ज्वारी म्हणून मोहोळ त्या भागामध्ये होती. कितीही मोठा दुष्काळ असला तरी ती यायची. अशा वेगवेगळ्या जाती प्रजाती सगळ्या नष्ट झाल्या. आणि मग काय आलं, मग रोगराई वाढली. आपल्याला हे आव्हान आहे नवीन शैक्षणिक धोरणाच्या निमित्ताने. आपल्याकडे हे संकलन आपण ज्या परिसरात आहात आम्ही करतो. आमचं जे गुरुकुल आहे फार मोठं काही नाही, पण वडार, कैकाडी, बौद्ध, मातंग, चर्मकार, ढोर, सगळ्या वंचित जाती, लमाण, बंजारा यांच्या पालामध्ये जाऊन काय परंपरा आहे तुमची? लमाणांची घेतली एक तर सर्व प्रकारचं गाव त्यांचं जे होतं हिंडणारं गाव, सर्व प्रकारचे वस्त्र ते विणायचे. राजापूरला पंचे व्हायचे, गेलो आता नाही होत. धारवाडला धारवाडी साडी व्हायची, इरकलला इरकली साडी होते. वेगवेगळ्या हजारो डिझाईन आहेत या ठिकाणच्या याच्यावरती. बनारस, पैठण, येवला ह्या सर्व ठिकाणी असंख्य डोळे भरून जातील इतकं ज्ञान वस्त्रात आहे, धातूंमध्ये आहे. छत्तीसगड सारख्या ठिकाणी आपल्याला आपण शोधायचंय म्हणजे काय, विज्ञानाच्याच मार्गाने जायचंय. पण विज्ञानाच्या मार्गाने जाताना ते सुदाम्याने दिलेले पोहे सुद्धा आपल्या बरोबर असले पाहिजे, पुरतुंडी असली पाहिजे. काय आमच्याकडे आलेलं ते ज्ञान आपण तपासलं पाहिजे, शोधलं पाहिजे, बरोबर घेतलं पाहिजे. मधल्या या सात आठशे वर्षाच्या काळामध्ये कदाचित आम्ही अंधश्रद्धा बनलो होतो. पोथ्या पुराणं आम्ही बांधून ठेवली, वाचलीही नाही. म्हणून जे सांगतात आम्हाला की भारतात शिक्षणच नव्हतं, शिक्षणाची परंपराच नव्हती, इंग्रज आले आणि शिक्षण आलं. नामदेव महाराजांचा अभंग आहे, म्हणजे नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनाच्या यांनी नाचू आणि गावागावात जाऊ, सर्व ठिकाणी जाऊ जिथे अंधार आहे. असुर्या नाम ते लोका अंधेन तमसावृता.
उपनिषदातलं हे असे सूर्याचं दर्शन न झालेले जे आहेत अशा तामसी वृत्तीच्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्यांना ज्ञानाचा सूर्य. हे नामदेवाने सांगितलंय सातशे वर्षापूर्वी. ते गेले तक्षशिला उद्ध्वस्त झाल्यानंतर त्या ठिकाणी आणि तिथली भूमी नांगरून काढली आणि नवीन एक पंथ शिखांचा हा त्या नांगरलेल्या भूमीत तयार झाला, भारताचं रक्षण करणार. असे नामदेव, असे कोलंबस, असे अगस्ती, असे विश्वामित्र शोधले पाहिजेत. आत्ताची आपली आहे परंपरा ती आपण मुलांना पुढे पाठवतो, ढकलतो. आपल्याला कळलं पाहिजे की हजारो मुलं येतात. भारत, भा म्हणजे तेज. तेज एकच प्रकारचं आपल्याला माहिती आहे, सूर्याचं. सूर्य इतका तेजस्वी दुसरा कुठलाही तारा आपल्या इतक्या जवळ नाहीये. सूर्यापेक्षा खूप जवळचे तारे आहेत, ग्रह आहेत, तरी सुद्धा सूर्य आपल्याला जेवढं देतो असा दुसरा तारा नाही. म्हणून सूर्यासारखं तेज देणारा असा प्रतिभावान शिक्षक, गुरु, आई, वडील, परंपरा, आजोबा आजींपासून आलेलं ज्ञान. आम्ही त्या झाबुआमध्ये हिंडत होतो आणि तिथल्या एका का कारागिराला विचारला, रे तुला चुबुक काटा म्हणून असतो, म्हणजे पायाला लागतो, जो महिलांच्या अनेक आजारावरचा असतो. तर त्याला विचारले तुला कसं नाही? ते म्हणले माझ्या आईने सांगितलं. मग घरी गेलो जेव्हा, तुम्हाला हे कसं काय? माझ्या आईने सांगितलं. त्यांना कसं? त्याच्या आईने सांगितलं. वडिलांनी सांगितलं. वडिलांची सात आठशे वर्ष ही युद्धात गेली. पानिपत किती झाली त्याची गणना नाही. गावागावात पानिपत होत होतं, घराघरात पानिपत होतं, वेशीवरनं भांडत होतो आम्ही. आणि महिला आपल्या मुलांना परंपरेचं ज्ञान देत होत्या. आणि आम्ही चौथी पाचवीपासून शिकत आलो की इथे भारतामध्ये महिलांना शिक्षणापासून वंचित ठेवलं. बहुजन समाजाला ब्राह्मणांनी जे ज्ञान देणारे होते त्यांनी शिक्षणापासून वंचित ठेवलं. आम्ही तेच खरं मानलं, त्यातच रतीब घालत बसलो. आम्ही शोधच घेतला नाही. जो कोलंबसाने घेतला, जो नामदेवाने घेतला, जो चोखोबानी घेतला, अनेक अनिष्ट रूढी परंपरा आपल्यामध्ये आल्या आणि आपल्याला विघटन आपलं झालं. आता पुन्हा एकदा या परंपरांच्या ह्याच्यातनं ईशावास्यम इदम सर्वम यत्किंच जगताम जगत, ईश्वराचा अंश छोट्याशा छोट्या कणामध्ये आहे, म्हणजे सर्वत्र ईश्वर आहे असं ईशावास्य उपनिषदात कित्येक वर्षांपूर्वी, हजारो वर्षापूर्वी कुणी सांगितलं? कोण म्हणतो तो? बहुजन समाज, बहुजनिता. बहुजन याचा अर्थ असा की सर्व समाज. बुद्धांनी ह्याला वगळलं, त्याला वगळलं, त्याला वगळलं असं नाही. शिक्षण सर्वांना देणाऱ्या आश्रम व्यवस्था होती. जाबाली त्यातनं आला, सत्यकाम जाबाली.
अशा प्रकारचा शोध घेऊन भारतीय ज्ञान परंपरा वैदिक परंपरा आहे एकीकडे, पण वैदिक म्हणजे केवळ वेदांमध्ये लिहिलेलं ज्ञान म्हणजे वैदिक ज्ञान असं नाही. त्याचं कारण असं आहे की वेदांचं अध्ययन करणारा वर्ग संपूर्ण भारतात होता, सर्व जातींमध्ये होता. क्षत्रिय, वैश्य, शूद्र सर्वजण वेदांचं अध्ययन करत होते, गुरुकुलात जात होते, शिकून येत होते. ज्या गुरुकडे शिकत होते त्या गुरुचं, त्या आश्रमाचं, म्हणजे जमदग्नी असतील, गौतम असतील, या सगळ्या त्यांच्या नावाचं गोत्र त्यांचं होतं. पुढे त्याला मुलं झाली ते दुसऱ्या आश्रमात जातील. अशी एक अभिसरणाची क्रिया भारतात, समरसतेची क्रिया लाखो वर्षापासून आहे. त्यामुळे अशा प्रकारची परंपरा, त्याचा शोध घेऊन पुन्हा एकदा आपण भारताला भव्य, उज्ज्वल, वैभव संपन्न हे शिक्षणाच्या आधाराने करणार. किती काळ मोबाईल उसना घेणार? टू जी झाला, फोर जी झाला, फाईव्ह जी झाला, आता पुन्हा आणखी मोबाईल तिकडेच शोधणार. आमचे विद्वान काय करतात, आमचे गणितज्ञ काय करतात, आमचे पीएचडी किती लाखो पीएचडी झाले असतील, कुठे आहेत ते, त्यांनी काय शोध लावले? मेकॉलेनी त्यांना एक आशा दिली. ते गाजर लावलेलं असतं पुढे, ते पेंडी लावतात, याला डोळ्याला बांधतात आणि ते घाण्याच्या भोवती फिरत राहतात, रेडा किंवा बैल. त्याला वाटतं हे आता आपल्याला खायला मिळेल ते वेळेत. एवढे शोध लावले, रिटायर झाले, काहीच नाही. मग एवढ्या ज्ञानाचं इतकी ओझी वाहिली, त्याचा उपयोग काय झाला? काहीही झाला नाही. भारताच्या नवीन परंपरेमध्ये आपण कुठलीही भर घातली नाही. लेखणी, शाई आणि दौत होता. फाउंटन पेन आला, शाईनी तोही तिकडून आला. फाउंटन पेनला भले सावरकरांनी अनेक शब्द दिले, पण आपण फाउंटन पेनच वापरला. त्यातनं बॉल पेन आला, तोही आपण नाही शोधला. आता पेन ड्राईव्ह आला, तोही आपण संशोधन केव्हा करणार? म्हणून नवीन शैक्षणिक धोरण हा एक मार्ग दिलेला आहे. मायक्रोसॉफ्ट विंडो, त्या कंपनीचं नाव नाही, सॉफ्टवेअरचं नाव नाही. मायक्रो म्हणजे अत्यंत सूक्ष्म. सूक्ष्म म्हणजे जे डोळ्याने दिसत नाही, ज्याला तोलता येत नाही, मापता येत नाही, वजन करता येत नाही, असा एक सूक्ष्म कण जो सॉफ्ट आहे. सॉफ्ट म्हणजे दगडापेक्षा वीट मऊ, विटेपेक्षा सूत मऊ, सुतापेक्षा रेशीम मऊ, असं मऊ मऊ करत गेलं तर काही सापडणार नाही. असं मायक्रो असणाऱ्या आणि सॉफ्ट असणाऱ्या कणाची खिडकी उघडायची. ही खिडकी नवीन एज्युकेशन धोरणाने आपली उघडलेली आहे. आपल्याला प्रवास करायचा आहे आणि हा प्रवास आता वेळ न दवडता केला पाहिजे.
वेळ न दवडता आपापल्या ठिकाणी आपण काय मुलांना शिकवतील. इतक्या भाषा आहेत, भाषांमध्ये आम्ही आमच्याकडे सात आठ भाषेतली मुलं आहेत. कैकाडी भाषा आहे, तेलुगू भाषा आहे, कानडी भाषा आहे. आम्हाला लोक म्हणतात पारध्यांचं गुरुकुल आहे. पारध्यांचं नाही, शैक्षणिक प्रयोग आहे. जो अत्यंत मागास आहे त्याला प्रवाहात आणायचं आहे. आम्ही त्याचा प्रवाह शोधला आणि त्या प्रवाहापर्यंत आम्ही गेलो. आपला प्रवाह मेकॉलेचा झालेला आहे. या मेकॉलेच्या प्रवाहातनं आपण डुबकी मारली पाहिजे गंगे. राष्ट्रीय प्रवाह शोधला पाहिजे. जो सरस्वती त्या ठिकाणी ती त्रिवेणी संगम आहे, दोन नद्या दिसतात, सरस्वती दिसत नाही. ज्ञानाची परंपरा सरस्वतीची होती, ऋषी मुनींची परंपरा सरस्वतीची, ती लुप्त झाली, ती आता सापडते. शैक्षणिक धोरणाच्या निमित्तानं आपल्याला पुन्हा भारताचा, भारतीय ज्ञान परंपरेचा, लोक परंपरेचा, अनंत परंपरा आहे, जाती निहाय एक एक ज्ञान शाखा आहे, याचा शोध घेतला पाहिजे आणि त्याला आधुनिक शास्त्राची जोड दिली पाहिजे. आणि हे दिलं तर मग अनंत आमची ध्येयासक्ती, अनंत आमच्या आशा आणि किनारा पामराला, म्हणजे त्या मेकालेला किनारा आहे, आम्हाला किनारा नाही असं आपण म्हणू शकू. भारत भारत हा म्हणजे तेज, तेजामध्ये रममाण असणारा समाज जिथे राहतो तो भारत. वृषभनाथांचं मगाशी मी कुठतरी नाव वाचलं, तुमच्या त्या ह्याच्यात वाचलं मला वाटतं. वृषभनाथ हे रामाच्या आधी शंभरवी पिढी होते, इक्ष्वाकू नंतर आठवी पिढी, पुढे राम आहे, एकाच वंशातले. दोघांना असं वाटायला मी वेगळा आहे, हिंदू वेगळा आणि सनातन वेगळा आणि जैन वेगळा, बौद्ध वेगळा. सर्वांची परंपरा एक आहे. जसजसं आपण मागे जाऊ तसतसं आपल्या लक्षात येईल की ह्या इक्ष्वाकूच्याच वंशातला वृषभदेव, त्याचा जो भारत, भरत नाव, त्याची ब्रह्मी जिने हे सगळं ज्ञान जे आहे वै वनस्पती शास्त्र हे तिनं ऐकलं, ब्राह्मी वनस्पतीला तिचं नाव आहे. असं एक एक शोध घ्यायला लागला तर आपल्याला दिसेल प्रत्येकाच्या गावात, प्रत्येकाच्या शाळेत ग्रंथ तयार होईल. आपली शाळा आहे, जिल्हा परिषदेची असो खाजगी असो, मैदान आहे, गावं आहे, गावागावातल्या या गावातल्या शाळेत या तर वैभव संपन्न होतील. आपल्या परिसरातला धान्याचा साठा करा तर.